घरोघरी बनणारा अगदी सगळ्यांच्या आवडीचा लोकप्रिय असा पदार्थ kande pohe. आज मस्त मऊ, जास्तीत जास्त काळ मऊ राहणारा असा कांदे पोह्याचा बेत करून घेतलेला आहे नाश्त्यासाठी आणि मुलीच्या टिफिनसाठी पण द्यायचा होता. तर चला आज मी हा सगळ्यांच्याच घरी बनणारा पण थोड्या ना थोड्या पद्धतीने वेगळा वेगळा बनणारा हा कांदा पोह्याचा रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टिफिन भरून घेतलेला आहे आणि तिला शाळेत पाठवून दिलेला आहे. चला तर मग इथे सगळ्यात आधी मी तेल तापल्यानंतर दाणे घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर इथे लगेच मिरच्या घालून घेतलेल्या आहे. जाड पोहे आधीच मी स्वच्छ करून घेतलेले आहे आणि त्याला भिजत घातलेले आहे. मिरच्या खरपूस झाल्यानंतर इथे बटाट्यांचे काप केलेले आहे पतले पतले, ते घालून घेत आहे. बटाटे व्यवस्थित मऊ होतपर्यंत इथे आपण त्याला थोडंसं एक वाफ घेऊन घेणार आहे. इथे मिरच्या थोड्या जास्त घातल्या आहे कारण मी तिखटचा वापर करणार नाही आहे. इथे सुरुवातीला दाणे याच्यासाठी घालायचे, ते पूर्ण वेळ आपले शेवटपर्यंत क्रिस्पी राहतात, नरम पडत नाही अजिबात. त्यामुळे इथे सगळ्यात आधी तेलात दाणे घालून घ्यायचे आहे. बटाट्यांनंतर इथे वाफ आल्यानंतर कांदे घालून घेतलेले आहे. कांदे पण छान मऊ होतपर्यंत इथे परतवून घ्यायचा आहे. एक वाफ मी घेणार आहे कांदे मऊ पडायसाठी. बटाटे छान झालेले आहे आणि कांदे टाकल्यानंतर आता कांदे पण छान व्यवस्थित करून घेणार आहे. सगळेच जण बनवतात कांदे पोहे, पण प्रत्येकाची काही ना काही पद्धत वेगळी असते. इथे कांदे आता होत आलेले आहे. बटाटे आधीच थोडेसे मऊ झालेले होते. आता इथे हळद घालून घेऊया आपण. इथे हळद घातल्यानंतर थोडं मी मीठ पण घालते आहे, म्हणजे कांदे पण आणि बटाटे पण थोडेफार जे राहिले आहे ते इथे मऊ पडतील आहे. इथे कांदे पोहे करताना आपण तिखटाचा वापर करत नाही, कारण कांदे पोहे पिवळेच छान वाटतात, ते लाल लाल का पोहे चांगले वाटत नाही, दिसायला छान दिसत नाही. एक वाफ घेऊन घेते आहे मी इथे. बघा छान वाफ आलेली आहे. आता पूर्ण कांदे आणि बटाटे आपले छान मऊ झालेले आहे. इथे जाड पोहे भिजायला एक पंधरा वीस मिनिटं लागतात, तर तेवढा वेळ आपण आधीच आपण करून भिजत घालून ठेवायचा आहे. छान व्यवस्थित इथे गोडलिंब घातलेला आहे. गोडलिंबाशिवाय कांदे पोह्यांना मजाच येत नाही, अगदी तुम्ही आवर्जून घालाच ते. आणि इथे भिजत घातलेले छान बघा मोकळे छान व्यवस्थित भिजलेले पोहे घालून घ्यायचे आहे. खूप पाणी ठेवू नका पोह्यांमध्ये, म्हणजे ते आसट होत नाहीत, आधीच मोकळे असतात आणि मऊ राहतात.
इथे पूर्ण तेलात आपल्याला पोहे परतवून घ्यायचे आहे व्यवस्थित वरखाली. सगळ्या पोह्यांना तेल लागेल इतकं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि इथे खूप जास्ती आपल्याला हलवायचं नाही आहे, कारण मग पोहे तुटण्याची शक्यता असते, म्हणून अलगद आपल्याला व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचे आहे जिन्नस वर खाली व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने, कारण मऊ भिजलेले असतात पोहे आणि खूप आपण त्याला परतवत राहिलं की त्याचा तुटतात, मग ते एकत्र गोळा होऊन जातो. मग इथे हलकी हलकी वाफ येणं सुरुवात झालेली आहे. इथे अगदी चवीला मी थोडी साखर घातलेली आहे, कारण शेवटून इथे आपण निंबू पिळणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी इथे चवीला साखर घालून घ्यायची आहे. अलगद ती मिक्स करून घ्यायची आहे सगळ्या पोह्यांमध्ये. बघा हलक्या हलक्या हाताने सगळं मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला एक वाफ घेतली आणि बघा वाफ आलेली आहे. आता पुन्हा वरखाली परतवून घेते आहे मी सगळं. आता मी हे हलक्या हातानेच करून राहिली आहे. बघा पोहे आपल्याला व्यवस्थित तुटायला नको या हिशोबाने वरखाली करून घ्यायचं आहे. इथे मी एक अर्धा लिंबू पिळते आहे. इथे असा सरात्यावर घेऊन पिळायचा आहे, म्हणजे बिया त्याच्यावरच पडतील आहे आणि रस आपल्याला फक्त इथे पोह्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. बघा असं पूर्ण रस टाकून घ्यायचा आणि बिया बाजूला काढून घ्यायच्या. सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. पुन्हा लिंबू मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला लिंबू नको असेल आहे, आंबट नको असेल आहे तर तुम्ही सर्व करताना पण प्लेटमध्ये बाजूला लिंबू देऊ शकता, पण इथे छान वाटतो पोह्यांमध्ये लिंबू पिळलेला. बघा कसे सुटसुटीत व्यवस्थित मऊ असे झालेले आहे, अजिबात घट्ट आसट नाही झालेले आहे, व्यवस्थित मोकळे आणि पोहे व्यवस्थित न तुटता व्यवस्थित झालेले आहे. आता शेवटचं इथे सांबार आपल्याला टाकून लगेच प्लेट सर्व करायचे आहे. अगदी छान व्यवस्थित वाफ आलेली आहे, पूर्ण कंप्लीट झालेले आहे आता इथे आपले पोहे. लगेच प्लेटा आणि टिफिन भरून रेडी आहे पोहे. बघा छान अगदी सुंदर रंग आलेला आहे, पिवळा हिरवा असा गोडलिंब मिरच्यांचा आणि हळदीचा रंग. बघा सुंदर असा लिंबू सर्व करून तुम्ही प्लेटा सर्व करू शकता. इथे हवा असेल तर तुम्ही लोणच्यासोबत पण ते खाऊन बघा, लोणच्यासोबत पण छान वाटते कांदे पोहे.
चला तर मग या तुम्ही पण खायला आणि असाच नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटू.